नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आपण चतुर्थीसाठी स्पेशल असे तळणीचे मोदक बनवणारे. अंगारक चतुर्थी असल्यामुळे मी गणपतीला नैवेद्य म्हणून मी असे 101 मोदकांचा नैवेद्य तयार केलेला आहे. आणि आता आपण याची रेसिपी बनवणार आहे. यासाठी खोबरं जे आहे ते मी असं किसून घेतलेलं आहे आणि हे सुकं खोबरं आहे आणि ते मी किसण्याने छान असं किसून घेतलेलं आहे. आणि आपण आता हे खोबरं जे आहे ते थोडंसं गरम करून घेणार आहे. थोडंसं असं लालसर असं थोडंसं गरम करून घेणार आहे. आणि नंतर ना आपण यामध्ये साखर घालणार आहे. आपण हे मोदक जे करणार आहे ते फक्त साखरेचे करणार आहे. आता यामध्ये आपण तूप टाकणार आहे. हे मी साजूक तूप यामध्ये घातलेलं आहे. हवं असेल तितकं आपण यामध्ये साजूक तूप मी यामध्ये घालणार आहे. 5 ते 6 चमचे मी यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे आणि हे छान असं आपण गरम होऊन देणार आहे. आणि गरम झाल्यानंतर हे थंड होऊन देणार आहे. आणि थंड झाल्यानंतर मी यामध्ये लगेचच साखर घातली आहे. पिठी साखर घातलेली आहे. यामध्ये मी एक वाटीभर पिठी साखर घातली आहे. आणि पुन्हा एकदा एक मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा साखर एक वाटीभर साखर दळून घेणार आहे. आणि यामध्ये वेलची जी आहे वेलची दळून घेणार आहे. आपण साखरेमध्येच ही वेलची दळून घेतली आहे. अशा प्रकारे मी 2 वाट्या साखर यामध्ये घातलेली आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहे. आणि आता यामध्ये आपण ड्रायफ्रूटसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी दळून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये जायफळची पूडसुद्धा टाकू शकता. आता आपण हे ड्रायफ्रूट जे आहे त्याची बारीक पेस्ट केलेली आहे, बघू शकता बारीक पावडर केलेली आहे, ती सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतली आहे. आणि आता हे सर्व जे आहे असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आपण खोबरं थंड झाल्यानंतरच यामध्ये साखर घातलेली आहे. असं आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण हे सारण जे आहे ते आपण मोदकसाठी जे सारण तयार केलं आहे ते तयार झालं आहे. यामध्ये मी जास्त काही वापरलेलं नाही आहे, फक्त वेलची पावडर आणि साखरेचाच वापर यामध्ये मी केलेला आहे. आणि आपण थोडेसे काजू आणि बदामसुद्धा यामध्ये घालून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून या सारणामध्ये तुम्ही अजून काही खसखस वगैरे जर हवं असेल तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. पण मी हे सिंपल असे मोदक बनवणार आहे. आणि आता यासाठी मी पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. मोदकच्या पारीसाठी जे पीठ लागणार आहे ते आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण मीठ टाकून घेतलं आहे. अर्धा चमचा मी यामध्ये मीठ घातलं आहे. आणि आता आपण जो पीठ वापरणार आहे ते फक्त मी गव्हाच्या पिठाचाच यामध्ये वापर करणार आहे. आणि आपल्याला 100 मोदक करायचे आहे आणि 100 म्हणजे 101 मोदक करायचे आहे. आणि 101 मोदकांसाठी किती आपल्याला पीठ लागेल त्या प्रमाणात मी पीठ घेतलेलं आहे.
आणि आता यावर मी मोहनसुद्धा घालून घेतले. तेलाचं मोहन जे आहे ते टाकून घेतले. आपण मोहन यामध्ये टाकायचे आहे कारण आपले जे मोदक होतात ते खुसखुशीत होतात. मोहन जर टाकलं तर आपले मोदक जे होतात ते खुसखुशीत होतात. आणि आता मी यामध्ये तेलसुद्धा टाकून घेतले. आणि आता असं आपण हे तेल जे आहे असं मिक्स करून घेतलं आहे पिठामध्ये आणि थोडं थोडं करून आपण पाणी टाकून घेणार आहे. आपल्याला जसं आवश्यक असेल त्या त्या पद्धतीने मी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे. आणि आपण पीठ जास्त पातळसर करायचं नाही आहे, घट्टसरच पीठ ठेवायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही आहे. आपल्याला त्याचे जे आहे त्याची पारी लाटून घ्यायची आहे त्या पिठाची, त्यामुळं छोटे छोटे आपण पोळी लाटून घेणार आहे. त्यामुळं आपण यामध्ये हे पीठ जे आहे ते जास्त घट्टसर करायचं नाही आहे. थोडं थोडं पाणी टाकून अशा प्रकारे मी हे पीठ जे आहे छान असं आपण हे पीठ मळून घेतले. बघू शकता दोन्ही हातांनी असं छान असं आपण हे एकजीव करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे मोदक होईल तो त्याचं पीठ जे असेल ते असं खुसखुशीत होईल. म्हणून आपण थोडीशी मेहनत घ्यायची या पिठाला. छान असं आपण हे पीठ असं मळून घेतलं आहे. आणि आता आपले हे पिठाचा उंडा जो आहे तो तयार झालेला आहे. आणि आता आपण यावर थोडंसं तेलसुद्धा लावलेलं आहे. आणि असं छान असं आपलं हे पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. आणि आता आपण हे 5 ते 10 मिनिटांसाठी झाकून ठेवणार आहे आणि नंतर आपण लगेचच मोदक तयार करणार आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर आपण लगेचच आता हे मोदकला सुरुवात करणार आहे. आपण पीठ थोडंसं भिजून द्यायचं आहे आणि छोटे छोटे उंडे घेऊन आपण अशा प्रकारे लाटून घेणार आहे. आणि आपण ज्यावेळेस मोदक करतो तो असा लाटून घेतला की लाटण्याने असा छान असा लाटून घेतला की मग त्याचे जे मोदक असतो तो वरचं जी पारी असते ती खुसखुशीत लागते. अशा प्रकारे सारण भरून घेणार आहे आपण. आणि अशा ह्या कळ्या पाडून घ्यायच्या आहे एकावर एक. अशा प्रकारे आपण मोदकच्या ज्या पारीच्या कळ्या अशा छान अशा पाडून घ्यायच्या आहे. अशा कळ्या आपण पाडून घ्यायच्या आहे. आणि मोदकचं जे वरचं तोंड असतं ते आपण असं एकदम पॅक करून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते फुटलं जातं तेलामध्ये. म्हणून आपण असं व्यवस्थित दाबून दाबून आपण असा मोदक जो आहे तो तयार करायचा आहे. आणि छान अशा कळ्यासुद्धा आपल्या मोदकला पडलेल्या आहेत. आणि या सर्व पिठाच्या मी अशा मोदक तयार करून घेतले. तुम्हाला एकच मी मोदक तयार करून दाखवला आहे. बाकी सर्व मोदक जे आहे ते तयार करण्यासाठी मला 1 ते 1.5 तास लागलेला आहे. आणि आता हे मोदक जे आहे ते मी तळायला ठेवले आहेत. आणि तेल गरम झाल्यानंतर एकदम कमी गॅसवर हे मोदक जे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे.
आणि असं लालसर होईपर्यंत आपण ह्या मोदक तळून घेणार आहे. लालसर झाला की मग तो कडकसर असा म्हणजे खुसखुशीत लागतो मोदक, म्हणून आपण त्याला छान असा तळून द्यायचा आहे. कमी मीडियम फ्लेमवरच आपण हा तळून घेणार आहे. आपण यामध्ये मैद्याचा वापर केलेला नाही आहे, फक्त गव्हाच्या पिठाचेच आपण हे मोदक बनवलेले आहे. आणि आपले हे मोदक जे आहे हे आपले मोदक जास्त दिवससुद्धा टिकतात. अशा प्रकारे आपण हे मोदक जे आहे असे लालसर असे होऊन दिले आहेत. आणि आपले हे मोदक जे आहे ते लगेचच तयार होतात. हे तळण्यासाठी सुद्धा मला जास्त वेळ लागलेला आहे, कारण मी गणपतीचा जो नैवेद्य तयार केलेला आहे तो सर्व 101 मोदकांचा तयार केलेला आहे, त्यामुळे मोदक तळण्यासाठी जास्त वेळ लागलेला आहे. अशी ही मोदकची रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, बघू शकता. आणि अशा प्रकारे आपले हे मोदक तयार झाले. आता हे मी एका चाळणीमध्ये काढून घेणार आहे. किती छान असे आपले हे मोदक तयार झाले. खुसखुशीत आणि कुरकुरीत असे मस्त आपले हे मोदक तयार झाले. तुम्ही सुद्धा ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. अशा प्रकारे मी सर्व मोदक जे आहेत ती सर्व अशी तळून घेतलेली आहेत. अशी मी अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने मोदकची रेसिपी बनवलेली आहे. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ जर आवडला असेल किंवा चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की हे मोदक जे आहे त्याची रेसिपी मी कशी बनवली आहे. आणि तुम्हीसुद्धा ही ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.